आपण आज जेव्हा बोलतो स्टेमारेक्सबद्दल, स्मार्ट टेक्नॉलॉजी आम्ही ह्याचं नाव का ठेवलेलं आहे. स्मार्ट टेक्नॉलॉजी म्हणजे ज्या टेक्नॉलॉजीज रोजच्या व्यवहारात मेडिकल प्रॅक्टिसमध्ये नसतात आणि ज्या डेव्हलपिंग स्टेजमध्ये असतात, त्या आपण जगाच्या प्रत्येक कॉर्नरमधून भारतात आणतो. त्याला आपण स्मार्ट टेक्नॉलॉजी म्हणतो. तर अशा स्मार्ट टेक्नॉलॉजी आणि मूळ पेशी असा समन्वय करून पर्टिक्युलरली शनॉन ही मुलगी 14 ते 15 वर्षाची मुलगी आहे. ही मुलगी पूर्ण केनियामध्ये प्रत्येक न्यूरोफिजिशियन, न्यूरोसर्जन या सगळ्यांना प्रत्येक हॉस्पिटलमध्ये दाखवून, गव्हर्नमेंटकडनं दाखवून, युरोपियन न्यूरोफिजिशियन्सकडनं दाखवून, महत्त्वाचं म्हणजे ट्रीटमेंट तर दूरची राहिली, तिचं निदान झालं नव्हतं, तिचं डायग्नोसिस झालं नव्हतं. नंतर डे बाय डे ती घसरत चालली होती. आधी हाताची ताकद, मग पायाची ताकद, ब्लाडर बॉवेल कंट्रोल. आणि मला एकदा ही तिची आई आहे, तिच्या आईने मला व्हिडिओ दाखवला होता एकदा. I know you shown Shannon on video. ती बिचारी त्याला उचलून अशी प्रत्येक वेळी टॉयलेटला न्यायची, तर it was a very painful scene. त्यांनी सगळे रिपोर्ट पाठवले माझ्याकडे. All the reports came to me. I went through the reports. Then I found something missing link. कुठेतरी काहीतरी चुकत आहे. मग मी त्यांना भारतात येण्याचं निमंत्रण दिलं. You can come down, first we'll diagnose. म्हणजे माझा फुल कॉन्फिडन्स होता की मी या मुलीला चालवू शकतो, irrespective of there was no diagnosis. मग इथं आल्यानंतर 4 दिवस आमचे तिचं निदान करण्यात गेलं. She was in very pain. Every day she used to come and, "What is the diagnosis, doctor? What is the diagnosis, doctor?" Hope you remember those days. And I was also panicky how to reach the diagnosis. Every test, every investigation, every scan was done. Then I repeated certain tests which belonging to autoimmune condition. दोन तीन लॅबच्या टेस्ट घेतल्या करून मी. जेव्हा मला दोन लॅबच्या टेस्टमध्ये तिची ऑटोइम्युन टेस्ट पॉझिटिव्ह दिसली, ANA positive दिसली आणि त्या ANA टेस्टच्या पॉझिटिव्ह माध्यमात एक, दोन, तीन, चार असे रोग असतात. त्यातला पोलीमायोसायटिस हा, ज्यामध्ये न्यूरो इन्फ्लमेशन, मसल इन्फ्लमेशन, नसांचं इन्फ्लमेशन अँड स्नायूचं इन्फ्लमेशन त्या जंक्शनला बसतं आणि त्या तिथे नर्व डेथ होते आणि मसल फायबर डेथ व्हायला लागतात. आणि फॉर्च्युनेटली मी अशी एक केस पूर्वी ट्रीट केली होती एक 4 वर्षापूर्वी, भारतातलीच ती पेशंट ती.
माझा प्रोटोकॉल डोक्यात तयार झाला की what I have to do to her. त्यावेळेस तरी माझ्याकडे आत्ताच्या अद्ययावत टेक्नॉलॉजी त्या पण नव्हते त्यावेळेस तरी. त्यावेळेस ती 50-60% रिपेअर झाली होती. पण आता ही 100% रिपेअर केली, कारण ॲडिशनल टेक्नॉलॉजीज मला मिळाल्या. त्यानंतर मी तिचा प्रोटोकॉल डिसाईड केला की she will go under A, B, C, D, E, F treatments. त्या ट्रीटमेंटचा प्रोटोकॉल तयार करून मग मी तिच्या आईशी डिस्कस केलं and we started the treatment. तिचे हातपाय खूप दुखायचे आणि हलता येत नव्हतं, बेडवरशीच पडून राहायचे. तर she was in tears continuously की will my daughter, young girl of 14 year, will lie like this whole life? I used to feel there is a solution for this and we have to go to the root cause. जेव्हा मला हे रूट कॉज मिळाला, त्यावेळेस मग मी ऑटोलोगस सेल्स तिचे, बोन मॅरोचे सेल्स महत्त्वाचे, पेरिफरल ब्लडचे सेल्स तिचे आणि काही पेप्टाईड्स असतात जे न्यूरो इन्फ्लमेशन कमी करतात आणि पेशांना जीव देतात, परत उगम करायचा प्रयत्न करतात. मायक्रो करंट आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता सायन्स हे सांगतं की आपलं शरीर ही इलेक्ट्रिसिटी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, मायक्रो करंट्स आपलं शरीर. जर ते करंट ट्रान्समेम्ब्रेनचं -80, -60च्या खालीवर झालं पेशीमधलं, तर ती पेशी काम करत नसते. जर आपण ते करंट त्या लेवलला नेऊन ठेवलं, -60 to -80, the environment जे पाहिजे पेशीला काम करण्याचं ते तयार होईल. तर सगळ्यात पहिले आम्ही ती स्टेप घेतली आणि त्या पेशीचं मायक्रो एन्व्हायरमेंट चेंज करायला लागलं. मग तिच्या शरीरातल्या पेशा, ज्या पेशा मला हव्यात, ज्याला आपण मोनोन्युक्लिअर सेल म्हणू, MSC म्हणू, BACL cells म्हणू, चार पाच प्रकारच्या पेशा, त्या आम्ही आयसोलेट करतो आणि त्या पेशा प्रत्येक स्नायूच्या ज्या जिथं न्यूरोमस्क्युलर जंक्शन असतं, नस आणि मसलचं जंक्शन जे असतं, आम्ही ते ट्रेस करतो आणि त्या प्रत्येक जंक्शनला आम्ही इन्फ्लेट करतो, प्रत्येक जंक्शन. नंतर जी सध्याची जी माझ्याकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, ज्याला MDI म्हणू, micro or mitochondrial dispersion interface, he technology जगामध्ये फक्त दोन देशामध्ये आहे, एक ह्युस्टन USA आणि एक स्टेमारेक्स बॉम्बे, या दोनच देशामध्ये आहे.
ही टेक्नॉलॉजी काय करते? आता तुम्ही गाडी चालवता, कार चालवता, कारची बॅटरी असते. बॅटरी थोडी डिस्चार्ज झाली तर काय करते गाडी? झटका मारते आणि पूर्ण फेल झाली गाडी थांबते. तर आपल्या शरीराला सुद्धा एक बॅटरी असते. आपल्या शरीरात एक बॅटरी असते. ती बॅटरी खालीवर झाली की आपलं शरीर धक्के खातं, सेल्स धक्के खातात, सिस्टम धक्के खातात, ज्याला आपण मायटोकॉन्ड्रिया म्हणतो. काही लोकांना माहिती असेल, मायटोकॉन्ड्रिया म्हणजे आपल्या शरीराचं पॉवर हाऊस म्हणतो आपण. We call it power house of our body. आणि तुम्ही ती बॅटरी नवीन टाकली किंवा चार्ज करून टाकली, गाडी इमिडिएटली पळायला लागते. Same thing we do it here in the human body. माणसाच्या शरीरामध्ये प्रत्येक पेशीमध्ये मायटोकॉन्ड्रिया जो असतो आम्ही चार्ज करतो. जो ATP, जर कारचं ड्रायव्हिंग फ्यूल हे पेट्रोल आहे, डिझेल आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, बरोबर आहे? आपल्या शरीराचं ड्रायव्हिंग फ्यूल आहे ATPs, ॲडनोसिन ट्रायफॉस्फेटेज. मायटोकॉन्ड्रिया काय करतं? कार्बोहायड्रेट आपण जेवतो, कार्ब खातो आपण, त्यातली जी ग्लुकोज असते ती वापरतं आणि ATPs बनवतं आणि त्या ATPsच्यावर आपलं शरीर चालतं. मेंदू घ्या, हार्ट घ्या.